आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
हरियाणातील कुरुक्षेत्र इथं काही दिवसांपूर्वी एकाच कुटुंबातील चौघांचा मृतदेह सापडल्याने खळबळ माजली होती. या 4 जणांची कोणीतरी हत्या केल्याचा संशय होता, परंतु पोलीस तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. 40 वर्षीय आरोपीने आधी वडिलांची गळा चिरून हत्या केली, मग आईचा गळा दाबला, पत्नीला विष प्यायला दिले आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. या आरोपीने त्याच्या मुलावरही हल्ला केला होता, परंतु तो थोडक्यात बचावला. याबाबत पोलीस अधीक्षक वरुण सिंगल म्हणाले की मृत दुष्यंत सिंहने लिहिलेली कथित सुसाईड नोट तपासात सापडली. त्यात 3 लोकांच्या हत्येनंतर त्याने आत्महत्या केल्याचा उल्लेख केलाय. पोलीस या सर्व अँगलने तपास करत आहेत. दुष्यंत हा आर्थिक संकटामध्ये सापडला होता. दुष्यंतने त्याची पत्नी अमनदीप कौरला विष दिले. वडील नायब सिंह यांची गळा कापून हत्या केली. त्यानंतर आई अमृत कौरचा गळा दाबला. स्वतः विष पिऊन आत्महत्या करण्याआधी दुष्यंतने त्याचा 13 वर्षीय मुलगा केशव सिंह याचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. या घटनेत 13 वर्षीय मुलगा बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले. जेव्हा नायब सिंह यांचा एक नातेवाईक रविवारी सकाळी त्यांच्या घरी गेला होता, तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. अनेकदा बेल वाजूनही काही प्रतिक्रिया आली नाही. शेवटी त्याने दरवाजा तोडला. त्यानंतर समोरचे दृश्य पाहिले, त्याने तो घाबरला. या नातेवाईकांनी पोलिसांना फोन करून माहिती दिली. घरात नायब सिंह, अमृत कौर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर दुष्यंत सिंह, त्याची पत्नी आणि मुलगा गंभीर अवस्थेत पडले होते. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. तिथे दुष्यंत आणि त्यांच्या पत्नीला मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान स्थानिक पोलीस आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.